आज सांगितलं जात आहे की बारा लाख रुपयापर्यंत जे उत्पन्न आहे म्हणजे बारा लाख रुपये कमवणाऱ्या माणसाला त्याच्यावर कसल्याही प्रकारचा टॅक्स द्यावा लागणार नाही सभापती महोदय आमच्या भागातल्या शेतकऱ्यानं ह्या कर्जाची नुकसानीची शेती बघून अक्षरशः त्याच्यावर आत्महत्याची वेळ येते आणि आत्महत्या झाल्याच्या नंतर सरकार त्याला एक लाख रुपयाची मदत करत आहे मला सांगा त्या गोर गरीब शेतकऱ्यानं बारा लाख रुपये कधी कमावे आणि बारा लाख रुपयावरच्या तुमच्या टॅक्स एक्झम्शनचा फायदा त्या गरीब शेतकऱ्यांना कधी यावा मला वाटतं ह्याचा विचार सुद्धा त्या ठिकाणी केंद्र सरकारनं करणं नितांत गरजेचं कर आहे आज आपल्या माध्यमातन मला लक्षात आणून द्यायचंय की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या बाबतीत फार मोठी घोषणा त्या ठिकाणी वारंवार केली जाते सभापती मोदय या प्रधानमंत्री फसल विमा योजनेची अवस्था मला आपल्या माध्यमात सरकारच्या लक्षात आणून द्यायचे आपल्या माहितीसाठी या योजनेच्या माध्यमातन जवळपास मागच्या दहा वर्षात केंद्र सरकारचा हिस्सा राज्य सरकारचा हिस्सा आणि शेतकऱ्याचा हिस्सा असं मिळून जवळपास बेचाळीस हजार कोटी रुपयाचा प्रीमियम या ठिकाणी विमा कंपन्याला दिला गेला आणि ह्या प्रीमियमच्या बदल्यात शेतकऱ्याचे क्लेम म्हणजे त्याची नुकसान भरपाई जी दिली गेली ती छत्तीस हजार तीनशे कोटी रुपयाची म्हणजे साधारणतः मागच्या दहा वर्षात फक्त एकट्या महाराष्ट्रात पाच हजार सातशे कोटी रुपये इतका नफा ह्या पीक विमाच्या माध्यमातून कमवलेला आहे सभापती महोदय मला आपल्या माध्यमातून लक्षात आणून द्यायचं की सतरा हजार अठरा हजार रुपये एका हेक्टर साठी विमा उतरवण्यासाठी त्या ठिकाणी विमा कंपनीला प्रीमियम दिला जातो आणि ज्यावेळेस नुकसान भरपाई वेळ येते त्यावेळेस मात्र हे पीक विमा कंपन्या कधीही सरसगट शेतकऱ्यांना सरासरी अठरा हजार रुपये इतका पीक विमा कधीही देत नाहीत कायम पीक विमा कंपन्या त्या ठिकाणी नफ्यात असतात म्हणून या प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा पुनर्विचार केंद्र सरकारनं करावा ह्याच्या माध्यमातून आणि ह्या कंपन्या कोणत्या आपण जर बघितलं असतील तर पूर्वी फक्त सरकारी कंपन्या विमा काढायच्या पण आता आपण जर बघितलं असेल रिलायन्स जनरल इन्शुरन्स सभापती मोहोदय दहा मिनिट आहेत मला पाच मिनिट पण नाहीत रिलायन्स जनरल इन्शुरन्स एचडीएफसी आर्गो इफको टो टोकियो जनरल इन्शुरन्स मला वाटतं बजाज अलायन्स भारतीय आयसीआयसी लोंबार सगळे प्रायव्हेट विमा कंपन्या सभापती मोदय आणि ह्या मोठ्या प्रमाणात दफेकोरी करतायत माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला की सतरा अठरा हजार रुपये एक हेक्टरला पीक विमा कंपनीला म्हणजेच ह्या प्रायव्हेट कंपन्याला प्रीमियम भरण्यापेक्षा अठरा हजार रुपये मदत जर डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्याला त्या ठिकाणी दिली तर निश्चितपणे पूर्ण देशातला शेतकरी तुमचा त्या ठिकाणी आभार मानेल आणि तुमचा या निर्णयाचं सुद्धा त्या ठिकाणी अभिनंदन करेल मला वाटतं शेतकऱ्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय जर कुठला असेल तर त्याच्यासाठी शेतीसाठी दिलं जाणारं पाणी आणि त्याच्यासाठी दिली जाणारी वीज मला वाटतं या देशाचे पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयींनी नदीजोड प्रकल्पासारख्या अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्पाची त्या ठिकाणी घोषणा केली गेली ज्या भागात अतिवृष्टी होते जास्त पाऊस पडतो आणि पुरामुळे नुकसान होत आहे अशा भागातल्या नद्यांचं पाणी जितकडे दुष्काळी भाग आहे त्या भागाकडे वळवण्याचा ह्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा उद्देश होता सभापती महोदय त्या प्रकल्पाच्या बाबतीत एक शब्दही त्या ठिकाणी ह्या केंद्र सरकारच्या माध्यमातून काढला जात नाही तुमच्याच पक्षाचे अटल बिहारी वाजपेयी होते हा महत्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी हाती घेतला होता मला वाटतं याच्याकडे सुद्धा केंद्र सरकारनं लक्ष घालून त्या ठिकाणी ह्या प्रकल्पाला सुद्धा गती देण्याच्या बाबतीत तातडीनं कारवाई करणं सभापती महोदय त्या ठिकाणी गरजेचं आहे आज मला आपल्या माध्यमातन माझ्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये होत असलेल्या रेल्वे मार्गाच्या बाबतीत एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी आपल्या माध्यमात केंद्र सरकारच्या लक्षात आणून द्यायचे दोन हजार चौदा मध्ये तुळजाभवानीचं आई तुळजाभवानीचं क्षेत्र हे रेल्वे मार्गाने जोडायचा निर्णय त्या ठिकाणी झाला दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र त्या ठिकाणी रेल्वे मार्गाची घोषणा केली पण दुर्दैवानं या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी आठ जानेवारी दोन हजार एकोणीस त्या ठिकाणी उजडावा लागला आणि ज्यावेळेस याला पहिल्यांदा प्रशासकीय मान्यता दिली गेली त्यावेळेस या प्रकल्पाचा खर्च होता केवळ नऊशे चार कोटी रुपये पण दुर्दैवानं आजपर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत या प्रकल्पासाठी एक हजार सव्वीस कोटीची तरतूद त्या ठिकाणी केली गेली सभापती महोदय ह्याच्यामुळं आता या प्रकल्पाची किंमत जवळपास तीन हजार कोटी रुपये म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे नऊशे नऊशे चार कोटी रुपये लागणाऱ्या प्रकल्पाला आज तीन हजार कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागते साधारणतः दोन हजार कोटी रुपये जास्तीचे पैसे या प्रकल्पासाठी खर्च करावे लागते आणि असा असताना सुद्धा किमान एक हजार कोटी रुपयाची तरतूद तरी या प्रकल्पासाठी करणं आवश्यक होतं केवळ दोनशे पंचवीस कोटी रुपयाची तरतूद सभापती महोदय ह्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये त्या ठिकाणी केले गेले आहे ह्या पद्धतीने जर हा रेल्वे मार्ग पूर्ण करायचा म्हटलं तर मला वाटतं पुढच्या अजून दहा वर्ष लागतील आणि त्यावेळेस मग सहा हजार कोटीला सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागेल का सात हजार कोटीला सुधारित प्रशासकीय मान्यता द्यावी लागेल याचा विचार सुद्धा केंद्र सरकारनं त्या ठिकाणी करावा माझा एक शेवटचा विषय आणि महत्वाचा विषय मी आपल्या माध्यमातन सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो सभापती महत्य मोदय त्या ठिकाणी सांगितलं जाते आहे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सभापती एखादा गरीब माणूस त्याला डॉक्टर सांगते की आता अमुक अमुक शस्त्रक्रिया करा ती गरीब माणूस दवाखान्यात जाते दवाखान्यात गेल्याच्या नंतर पहिल्यांदा त्याला सांगितलं जाते की ही आजार आमच्या लिस्टमध्ये नाही पुन्हा सांगितलं जाते की आमचं हॉस्पिटल या लिस्टमध्ये नाही आणि सभापती महोदय हे सगळं जरी असलं तरी पूर्ण खर्च आम्ही त्या ठिकाणी करू शकत नाही मला वाटतं त्या गरीबाला सुद्धा त्याच्या आरोग्यावर उपचार करण्याचा अधिकार आहे जर त्या ठिकाणी त्या माणसाला ज्या माणसावर ही वैद्यकीय उपचार करावे लागते त्याला जर तातडीने मदत नाही मिळाली तर जर अक्षरशः पूर्ण कुटुंब त्याचा परिवार त्या ठिकाणी एकर अडचणी त्या ठिकाणी विकून त्याच्यावर इलाज करायला त्याला भाग पाडलं जाते आणि सगळ्यात महत्वाचं प्रधानमंत्री सहाय्यता निधीमधनं सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मर्यादा आहेत फक्त तीनच माणसाला एका महिन्यात मदत करता येते आता चोवीस लाख मतदारसंख्या लोकसंख्या असणाऱ्या मतदारसंघात आम्ही येतो तीनच लोकांनी आजारी पडावं का आणि ते सुद्धा सरकारच्या मधले असलेला आजार बघून त्या ठिकाणी आजारी पडावं का मला वाटतं याचा विचार सुद्धा केंद्र सरकारनं करावं आणि सर्व समावेशक सगळ्या आजारांचा समावेश असणारी एक योजना त्या ठिकाणी आणावी जेणेकरून कुठल्याही गरीब माणसाला त्याच्यावर इलाज करण्यासाठी पासून वंचित राहावं लागणार नाही याची दक्षता केंद्र सरकारनं घ्यावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून करतो धन्यवाद